सोलापूर महानगरपालिका सोलापूर येथील तत्कालीन सहाय्यक बांधकाम अभियंता जाकीर हुसेन नाईकवाडी आणि कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे या दोघांना महापालिकेमध्ये कार्यरत असताना बेकायदेशीर बांधकाम परवाने देऊन महानगरपालिकेचे नुकसान केल्याच्या प्रकरणात सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी, जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीत सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभाग येथे जाकीर हुसेन नाईकवाडी सहाय्यक अभियंता आणि श्रीकांत खानापुरे कनिष्ठ अभियंता व इतर दोघे कर्मचारी यांनी संगनमताने महापालिकेची आणि मिळकतदारांची जाणीवपूर्वक त्यांच्या फायद्यासाठी फसवणूक केली आहे व जे बांधकाम नकाशे मंजूर करण्याचे अधिकार त्यांना नाहीत ते माहीत असूनही त्यांनी ते मंजूर केल्याची कागदपत्रे तयार करून मिळकतदाराची आणि महानगरपालिकेची फसवणूक केली आहे. खोटे व बनावट बांधकाम परवाने त्यांना दिले आहेत. तसेच सदर बांधकाम परवाने मंजूर केल्याबाबतचे आवक रजिस्टर आणि नमूद अनधिकृत बांधकाम परवाना क्रमांक एक ते शहाण्णव संदर्भात मंजूर करण्यात आलेल्या संदर्भाने सर्व दस्त हे जाणीवपूर्वक नाश अथवा त्याची विल्हेवाट अथवा ते कुठेतरी स्थलांतरित केले. महानगरपालिकेकडे केवळ कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान केले. म्हणून महानगरपालिका उपअभियंता मठपती यांनी वरील मजकुराचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर वरील दोन्ही अभियंता यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांसमोर हजर झाले. त्यानंतर तपास होऊन पोलिसांनी अंतिम आरोपपत्र कोर्टात दाखल केले. आरोपींनी दुसऱ्यांदा जामीन अर्ज दाखल केला. त्याची सुनावणी होऊन आरोपीचे वकील ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी असा युक्तिवाद केला की तपास पूर्ण झाला आहे, तपासात काहीही निष्पन्न होत नाही, आरोपी स्वतःहून हजर झाले आहेत. आरोपीस जेलमध्ये ठेवण्याचे कोणतेही संयुक्तिक कारण सरकार पक्षाकडे नाही. आरोपी हे निवृत्त आणि आजारी असल्याने त्यांना जामिनावर मुक्त करणे गरजेचे आहे. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद विचारात घेऊन सत्र न्यायालयाने आरोपींचा जामीन अर्ज मंजूर केला. यात आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Devdatt Borgaonkar, advocate Swapnil Sarvade, advocate Prasad Agnihotri, advocate Pranav Upadhye, advocate Aditya Adone यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिले.